टू यू बाय ॲग्रिको आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार तेही मोबाईलच्या एका त्यामध्ये सगळी न बघता खरं काही आम्ही व्यवहार ज्यावेळेस करतो त्यावेळेस टॉपचे जे वकील असतात त्यांना ते सगळे तपासायला सांगतो त्यांना ते सर्च करायला सांगतो आणि त्यांनी ते सर्च आणि तपासलं आणि त्यांनी सांगितलं की नाही बाबा ही जमीन तुम्ही घेऊ शकता तर आपण पुढं पाहुणं टाकतो असं आस, सगळ्याच गोष्टी रे त्याच्यामध्ये कधी कधी नोटीस पण देतात की बाबा ही जमीन अशा या जमिनीच्या संदर्भामध्ये कुणाचं काही आक्षेप आहे म्हणणं आहे वगैरे वगैरे असं केलं जातं तशा कुठल्याच गोष्टी इथं केल्या गेल्या नाही आणि मला हा व्यवहार झालेला माहिती नव्हता नाही तर मीच सांगितलं असतं की असलं सगळ्या आता आज पवार बोलताना असं म्हणाले की पार्थ दलावरती गुन्हा दाखल करावा अशी विरोधकांची मागणी आहे पवार म्हणाले की राज्याचे गृहमंत्री सांगू शकतील मुख्यमंत्री असं म्हणाले की हे प्रकरण गंभीर आहे तर मग पार्थ पवारांवरती गुन्हा का दाखल नाही याचं उत्तर गृहमंत्री देतील मात्र या सगळ्या प्रकरणामधून तुम्हाला अडकवण्याचा किंवा राजकीय दबाव तुमच्यावरती टाकण्याचा प्रयत्न केला जातो असं हो का असं काही मला वाटत नाही मी त्याच्याबद्दल चंद्रशेखर बावनकुळे यांचं स्टेटमेंट बघितलं त्यांनी असं सांगितलं की त्या व्यवहारात ज्यांनी कोणी ते रजिस्ट्रेशन केलं कागदपत्र न बघता ज्यांनी तिथं रजिस्टर्ड ऑफिसमध्ये जाऊन सह्या केल्या त्याच्यामध्ये तीन लोकं त्यांना मिळाली आणि मग त्या तीन लोकांच्यावर त्यांनी एफ आय आर केली सह्या करणारा दुसरं आपण सह्या करणारा आणि तिसरा हे रजिस्ट्रेशन करणारा असं ते झालं आहे आज आणि त्याच्यामुळं ब ही गोष्ट स्वतः रेव्हेन्यू मिनिस्टरनी सांगितलेली मी ऐकली त्याच्यावर ह्या तिघांच्यावर एफ आय आर दाखल झाला